तसं तुमच्याबरोबर आमचं नाव जोडलं जाण्याची ही संधी अशी हिरावून घेऊ नका.
नाही बाजी.
राजे, माझ्या डोळ्या देखत मी तुमचं बरं वाईट झालेलं बघू शकणार नाही. राजे, लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. पुरे झालं.
पण बाजी.
तुम्ही माझं ऐकलं नाही तर ही तुमची कट्यार माझ्या काळजात खुपसून तुमच्या पायावरती रक्ताचा सडा सांडीन. मग खुशाल लढायचं असेल तर लढा.
बाजी.
राजा, दादासाहेब, राजा, जल्दी करा राजा, गनिम दिसायला लागलाय.
जा राजे, जा.
जा राजे. गोयाजी, तुम्ही राजांची पाठराखण करा. वय. राजा जा, जा राजे,
जा राजे, पुढे वा. राजे जा तुम्ही, आम्ही आहोत.
राजा राजा जा राजा, तुम्ही जा, जा राजा.
राजा, राजा जा तुम्ही, चला.
ये दौडू नका, चला.